चला, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा, वेळ अमावस्याची तयारी चालू आहे स्वयंपाक करायला आणि जायचे. लय उशीर झाला एक एक करीत, कारण लय मोठं बनविलेलं असते खायला, पूजा करायची आणि आणि पुऱ्या करायला चालू आहे. इकडे बघा, छान मस्त पापड कुरवडी तळली. मध्ये आंबील राहिले करायला. आंबीलसाठी चिंच भिजू घातली आंबील करायला. जास्त सगळ्यात महत्वाचं आवडीचं म्हणलं तर आंबील प्यायला. आणि पुरी करायला चालू आहे. भरलं वांग, बटाट्याची भाजी. तुम्हाला कळेन आता शेतात जेवायला गेल्यावर, पूजा केल्यावर. बघा, तुम्हाला पुढचं दाखवते मी पुन्हा. आणि चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तुमच्याकडे असते कोणाकोणाकडे ते नक्की सांगा. चुलीवर काही, गॅसवर काही, त्यामुळं उशीर लागला एक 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 करायला. पुन्हा सकाळचं बाकीची कामं असते तर शेण पाणी कुठं झाडून काढणं, काय करणं, त्याच्यामुळं थोडा थोडा उशीर लागला. आपलं काय गावातून कुठून जायचं नाही, इथलं पसारा उचलायचा आणि इथं शेतात जाऊन जेवण करायचं, पूजा करायची. गावातून लांब जायचं असल्यावर मग तरी उशीर होतो. आमच्या आम्हाला बरं आहे आपल्या इथलं इथं. चला तर या.
चला तर मग आता आपण मोरव्याला कलर देऊन घेऊ. कलर देण्यासाठी चुनाचं पाणी आणि आपल्या मोरव्याला कलर द्यायचा, रेषा वडायचा आणि स्वस्तिक काढायचं. चला तर बघा मग कंटिन्यू. तर हा सांज मोरवा आता नेऊन ह्याची पूजा करायची. ज्वारीच्या ताटात 3-4 ताट एकत्र बांधायचे, त्याच्यावर शाल टाकायची आणि पूजा करायची. त्याच्यामध्ये थोडे पैसे ठेवायचे आणि त्याच्यावर झाकण असते वाटी आणि त्याच्या वाटीवर आपण नैवेद्य ठेवायचा. 5 पांडव घालायचे आणि पूजा करायची. मग झाला आपला कार्यक्रम. चला तर मग पुढे बघू आपण. मग आता आपण चाललो ज्वारीमध्ये सांजमोऱ्याची पूजा करायला. वेळ अमावस्याची आज करतेत ना. मग माग सर.
नाही.
होता की मी आणलंय की.
तेलामध्ये एवढी ताकद आहे.
हाय का कोणापाशी 500 रुपये आहे? टाका.
नाही काय. अजून टाकतो.
नारळ. हा, ये ये, पाया पडा ये.
दगड एक हे नाही, नारळ.
धर दादा.
दोंडा कोण देईल?
मी.
त्याला मी पाणी देईल प्यायला.
धर मग.
इकडे.
धर चेव, चल.
इकडे नाही.
हा, धर गण धर. हा, ये रे लगेच, चल गण लिहायला.
नाही.
सगळ्याला थोडं थोडं. हा, दे त्याला, दे दे एक एकाला आधी, तेवढंच आहे.
एक एक बोल देतो.
उरक.
थोडं पैसा म्हणून मला बाबाजी नाही गेला. Thank you.
उरक उरक उरक, सांडल सांडल.
जमग मजा फिरा.
ते माझ्या गाठा गाठा पिके.
थोडं, हां, थोडं. Thank you. हाण माहिती तेवढं. Thank you.
कसं आता?
चट. हा. चला, पाया पडा पडा.
हा, पड चिव पाया, मय पाया पड.
चला.
हा, पाय मय पाया पडली का?
चला.
चिव पाया पड दादा.
चला मग.
पाया पडा. ती इथंच का पुन्हा आणते बाया खाली आणायचं असं.
चला.
पाया पडत मग.
मग पाया पड, पाया पड. दादा.
चला पाया पडून बाजूला.
चला.
चला तर झाली आपली पूजा आता. चला आता घरी जायचं जेवण करायला.
व्हिडिओ करायच्या आधी चला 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 जे बाप्पाला चला जेवायला, जे बाप्पाला चला चला खायला, देव बाप्पा करायला. लय
तुमच्या डोक्यात
पोटात हळू. सर्वांनी जेवण करायला आमंत्रण. एक शेतकरी कन्याकून सर्वांना या खाय प्यायला जे बाप्पा. अरे रामा रामा, हाय की खाऊ दे बाबा पोटाला. पाणी कुठून आलं गरम?
कुठं पायपाचं निघलं असेल.
हाय.
ते आता वाट नसती राहत.
पण ते तात्पुरतं तरी. बघा आमची छोटीशी पूजा अशी असते आमच्या वेळामुशाची पूजा. तर बघा प्रत्येक जणाच्या वेगळ्या वेगळ्या असतात, आपापली परंपरा असते. तसं आमची पण छोटीशी पूजा असते ज्वारीच्या रानामध्ये. आमच्या घरची मगाच गेली होती पूजा करून, त्यांना जनावरांची सोडायची होती म्हणून. काडीपेटी तिकडे वर राहिली काय काय?
तू तितकी दबाय का लागली आली की जरा.
बघा असे असे आता नारळ पण मगाच फोडा होता त्यांनी, पप्पां ते आले होते ते.
लावा मला.
पाया पड माया, पाया पड. धर माया तुला.
ते काळा नसतो बघा. तर बघा, आपली ही छोटीशी पूजा अशी असते. आणि ते मगाची एक पूजा करून गेली होती, त्याच्यामुळं ते जनावर ते सोडायची होती, शेळ्या ते सोडायची होती म्हणून आता आपण आलो जेवायला पण आणि पूजा पण. तर बघा, आपली जेवायच्या रानात अशी असती पूजा. तर बघा, तुम्हाला कशी वाटली हे सांगा जावं. आणि प्रत्येक आपापले वेगळे वेगळे राहतात हा. चला, आता जेवण करा. हा, चला बसा सगळे लाईनीनं.
चप्पल काढ तिकडे.
कुठं एकदम बसायचं
ही पाटीच पलीकडं नाही तर इथेच बसा की मग असं इथं.
तिकडं उन्हाकडं होतंय ना.
येऊ किती या.
हो का, इथं बसा मग. दादा, तू अलीकडे ये.
मग तू बस इथं, पप्पा बस.
माग सर.
चला तर बघा, आता आपापलं काय काय खायला केलंय. हे पाण्याचा गिलास भरून घ्या.
इथं बस मग. इथं इथं.
कुठे ठेवली कळशी?
हाय की माझ्यापाशी.
हा, ह्याच्यात पाणी घ्या.
माग सर ना तू.
दादा.
दमा, मी काढून देते सगळ्याला. काय काय खायचे कोणाला सांगा नाही.
वागा, तू तेलकट लय खाऊ नको बरं, तुझ्या नरड्याला तसलं झाले ना.
दादा, तेलकट खाऊ नको, तुझं हे झाले जरा. ती खीर आहे, ती खा.
खाते खीर.
देते देते.
ते तेलकटानं जास्त होतंय त्याला.
हे खीरच हे राहिलं का ना ग? खीरच घ्यायला आणलं नाही काय ना.
काय त्यात असं घ्या की प्लेटात थोडी थोडी पुन्हा घ्यायची.
धर दादा, ही खातो, गोड आहे त्या, तिखट नाही काय सुद्धा.
तिघाला असू द्या, पिशवी द्या. चेंबली तिची, चेंबली तीच बघा.
गेलास होय, काय होतं त्याला थोडंसं.
हम्म. जरा तू माझ्या तोंड केलं असतंस तर माझ्या जीवली असती.
इथले इथं आपलं जवळ जवळ आहे, तरी पण आम्ही शेतातच आलोत. म्हणजे म्हणलं चला, छान वाटतं शेतातच खायला. दादा, चमचा नाही रे बागा आणलेला.
हातानं खायचं.
खा हातानं, हातानंच चांगलं लागतं दादा खायला. बघ ना किती छान लागते. आमची निमी माणसं तर जनावर घेऊन गेली कामाला. <laughs> चला, हे भरलं वांग छान आहे का दादा?
काय मई हो. मई.
देते देते. पुरी, चपाती.
आणि आपलं शेत.
आणि हे आपलं शेत वाढायसाठी वाढण्यासाठी डुकरासाठी आहे ती.
भात आहे इथं. खीर राहिली, खीर आहे आणि तिथं हे खीर. बघा आता तुम्हाला कसं वाटलं आमचं शेतातलं जेवण. बघा हे आणता की ना तू बी घे त्याच्यात. हे बघा आपले कारभारी जेवण चालू आहे यांचं. मया काय खायचं तुला? दादा खीर खायलाय. चला बघा तुम्ही पण जातात का असं जेवायला रानामध्ये? बघा आमच्या पण असं असतंय.
बहिणदा कुरवडी पापड.
हो पापडी कुरवडी राहिली की ठीक आहे. बघा पापडी कुरवडी छान खावा.
मग आपलं कुरू
कुणाला काय खायचंय ती?
मग करू रे.
आंबील. हे आंबील राहिले की खरं तर आता आंबील प्यायचंय. आताच कसं आहे माहितीये का, आता पाहुणे रावळे कोण आले असते ना जेवायला, तर आमच्यात काय सगळे गावातच करते, त्यामुळे कुणी कुणाच्या शेतात जाऊ शकत नाही. आपापलं सगळं उरकायचं पडलेलं असते. आता आमच्या बहिणीला बोलवलं होतं पण आणि तर काय आलीच नाही. आता दुपारी कधी येते काय माहिती. मग आता ते कवाशी येते काय माहिती.
आम्ही तर गावात आलो आता.
आणि गावाकडे आलेलं इथं. आणि बघा आता हे आपली जेवारी कशी दिसते.
गावात आहे आपली.
तुम्ही पण नक्की जात असताना ना. आता काय आहे, कोणी येतात ना ते जेवणाचं लांब राहिलं, कुणीकडे काय फिरायला जायचं, कुणीकडे भाजीपाला काय आहे बघायचं, <laughs> भाजीपाला गोळा करायचा.
हे बघा आमचं शेत.
चला आता मस्त आंबील प्यायचंय.
हे बघा आमचं शेत पलीकडचं.
हे बघा आंबील केले.
ठीक आहे, आंबील प्यायला.
कशात देऊ ते गिलास घे का?
तो एक नंबर दिसतो आणि तू नाही एक नंबर दिसत. तू नाही आमची.
तसं म्हणून दादा आपलीच आहे मै बी.
उगा आपलं म्हणालो.
मग आपलं म्हणायला होय. हा गपची बसा, हे धरा गिलास असा
नको बोलत मामा. तू नाही सांग.
पिऊन सांगा बघा कसलं झालंय आंबील.
तुझं गाण बुडून गेला. हो, याच्यात नाही देत. ऐक, ती भैस आहे प्यायची गरज.
एक नंबर.
छान आहे ना?
विशेष भारी.
मला बी पिऊन बघू.
चला तर बघा आता आता जेवण करतो.
मला बी पिऊन बघायचं.
खूप भुका लागल्यात आता. आता पार एक वाजत आली, एक वाजली असं एक. चला तर बाय सगळ्यांना. बघा तर नक्की सांगा कमेंटमध्ये आमचं कसं वाटलं वेळ अमावस्याचा कार्यक्रम, जेवणाचा, पूजाचा. चला तर बाय मंडळी.